नमस्कार, मी अंकिता वर्तक. आपण पाहत आहात A B B Marathi, सत्य हीच आमची ओळख. ऐकावे ते नवलच धाराशिव जिल्ह्यामध्ये चक्क एका रेड्याचा नामकरण सोहळा पार पडला. धाराशिव जिल्ह्यामध्ये दुग्ध व्यावसायिक असलेले बाजीराव करवर यांनी त्यांच्याकडे जन्मलेल्या रेड्याचा नामकरण सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला. हा आगळावेगळा नामकरण सोहळा पाहण्यासाठी परिसरातील लोकांची मोठी गर्दी झाली होती.
आरती जुबाळा
चंद्राची छाया, चंद्राची छाया, नव्हती फुलाली बाळाची काया, प्रीतीचे रचन काम होतया, चंद्र सूर्याची बाळावर छाया, जुबाळा जुरे.
बाळावर छाया जुबाळा जुरे.
बाजीराव करवर यांच्याकडे सावळ्या नामक रेड्याकडून एका म्हशीने रेड्याला जन्म दिला. बाजीराव करवर यांना आपल्या सावळ्या या रेड्याचे व नवीन जन्माला आलेल्या रेड्याचे विशेष कौतुक आहे. या दृष्टीने त्यांनी घरी जन्मलेल्या नव्या पाहुण्याचा म्हणजेच रेड्याचा नामकरण सोहळा करण्याचा निर्णय घेतला. या दृष्टीने बारशासाठी पाळणा फुलांच्या माळांनी सजवण्यात आला होता. रेड्याला गळ्यात फुलांचा हार घालून पाळण्यात बसवण्यात आले आणि उपस्थित महिलांनी पाळणा गायला. या रेड्याचे नाव त्यांनी मलिंगा असे ठेवले आहे. नामकरण सोहळ्यानंतर उपस्थित ग्रामस्थांनी भोजनाचा आस्वाद देखील घेतला. एखाद्या बालकाचा नामकरण सोहळा म्हणजेच बारसे करावे तसे या रेड्याचे बारसे मोठ्या थाटामाटात नुकतेच पार पडले आहे. बाजीराव करवर यांच्याकडे नऊ वर्षे वयाचा सावळा नामक रेडा आहे. पाठच्या बाजूला वळलेली लांब शिंगे तसेच काळ्या रंगाचा लांबलचक असलेल्या सावळ्याने त्याचे नाव पंचक्रोशीत कमावले आहे. शर्यत असो वा पोळा, दिवाळी या सणांना सावळ्याचा असलेला थाट आणि रुबाबदारपणा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. सावळ्या शर्यतीमध्ये भाग घेताना आजही आपल्याला पाहावयास मिळतो. एकंदरच बाजीराव करवर यांच्याकडे असलेल्या जनावरांना ते आपल्या कुटुंबातील एक सदस्य मानत असून त्यांच्याप्रती असलेले निस्सीम प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा त्यांच्या कृतीतून प्रतिबिंबित होत आहे.
कारण मी पहिल्यापासून रेड्यावर प्रेम करतो.
आणि मला कळतं असं माझ्या गा- दारात गुरं आहेत आणि ती मा ह्या ह्या जे रेडकाच्या बापाने सावळ्यानं माझं नाव अख्ख्या जिल्ह्यात गाजवलं, चार पाच जिल्ह्यात. त्याच्या पोटी ही वासरू जन्मलं घरच्या म्हशीला.
हां.
ते वासरू त्याच्यापेक्षा हुशार निघलं, त्याच्या मी नाव ठेवलं.
काय काय केलं तर नाव ठेवण्यासाठी?
पाळणा, महिला, जेवणाचा कार्यक्रम, आपलं लेकरा ठेवतो तसं नाव ठेवलं. लेकरापेक्षा प्रेम जास्त मी रेड्यावर करतो.
बरं, आणखीन काय केलं नवीन?
नवीन काय नाही, हा आपलं हार घातले पाळण्याला, नाव पिकर लावला, नाव ठेवलं.
नाव काय ठेवलं रेडकाचं मग?
मलिंगा.
मलिंगा.
हं.
बरं बरं.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.